भिवंडी परिसरात पुन्हा अग्नितांडव पाहायला मिळाले. वडपे गावच्या हद्दीत भीषण आग लागली. आगीत सहा मोठ्या कंपन्या या भक्ष्यस्थानी आल्या. काही गोदामं जळून खाक झाली आहे. या गोदामात मोठ्या प्रमाणात केमिकल आणि प्रिंटिंग मशीन, इलेक्ट्रॉनिक सामान, आरोग्यासंबंधित प्रोटीन, खाद्यपदार्थ पावडर, कॉस्मेटिक साहित्य, कपडे असं साहित्य साठवण्यात आलं होतं आणि त्यामुळे ह्या हे साहित्य जळून खाक झालंय. भिवंडीमध्ये ही भीषण आग लागली, त्यामुळे या आगीमध्ये दुकानातील साहित्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. वडपे गावच्या हद्दीत ही भीषण आग लागली. आगीत पाच मोठ्या कंपन्या या भक्ष्यस्थानी आल्यानं आता काही गोदामं ही जळून खाक झाली आहे.
आता सध्याची परिस्थिती बघता आम्हाला माहितीप्रमाणे पाच कंपन्या आहेत. त्यामध्ये काही पेट्रोकेमिकल कंपनी, काही कपड्यांच्या कंपनी, काही शूज कंपनी, काही कॉस्मेटिक, काही हेल्थ प्रोडक्ट याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आणि सदर ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे आणि केमिकल असल्यामुळे थोडे तिथे ब्लास्ट होत आहे. आपण बघता आहात की इथं ब्लास्ट होतात आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे सदरची आग विझवायला थोडंफार डिले होत आहे आम्हाला. असा आपण आता अंदाज देऊ शकत नाही, पण पाणी जर पाण्याची सोय झाली आपल्याला पटापट टँकरने जर पाण्याची व्यवस्था झाली तर मला वाटतं दुपारपर्यंत आग कंट्रोलमध्ये येईल.
या संदर्भात तर भिवंडीमधून ही धक्कादायक बातमी सध्या समोर आलेली आहे. भिवंडीमध्ये सध्या अग्नितांडव पाहायला मिळतोय. वडपे गावच्या हद्दीत ही भीषण आग लागली. आगीत पाच मोठ्या कंपन्या या आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याचं पाहायला मिळालं. काही गोदामं देखील जळून खाक झाली आहे. त्यामुळे या गोदामांमध्ये असणाऱ्या साहित्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती सध्या समोर येते. या आगीचे धूर हे मोठ्या प्रमाणात उठल्याचं सध्या पाहायला मिळतंय. हा संपूर्ण परिसर या आगीच्या धुरात होरपळून निघालाय. त्यामुळे एकंदरीतच भिवंडीमध्ये हा अग्नितांडव सध्या पाहायला मिळतोय. अग्निशामक दलाच्या जवानांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.